नमस्कार मित्रांनो, मी उमाकांत चौंडे. विदेश वारीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज मी आहे युरोपमधल्या एका छान देशामध्ये ज्याचं नाव आहे ऑस्ट्रिया. होय, ऑस्ट्रिया, ऑस्ट्रेलिया नाही, ऑस्ट्रिया. आणि ऑस्ट्रियाची राजधानी आहे व्हिएन्ना. व्हिएन्नामध्ये मी सध्या आहे. एक छान चौकामध्ये मी या ठिकाणी थांबलोय आणि माझ्या पाठीमागं तुम्हाला जे दिसतंय ते स्टेट ऑपेरा हाऊस आणि माझ्या एक्झॅक्टली स्टेट ऑपेरा हाऊसच्या समोर या एक महत्त्वाचं ऑफिस आहे आणि ज्याचं नाव आहे भारतीय दूतावास, अर्थात एम्बेसी ऑफ इंडिया. होय, ही इंडियाची एम्बेसी आहे. ऑस्ट्रिया आणि भारत या देशामध्ये संबंध सुधारण्यासाठी, व्यापारिक असतील, राजकीय असतील, संबंध सुधारण्यासाठी अशा एम्बेसीची या ठिकाणी नियुक्ती केली जाते आणि भारताचा एम्बेसी या ठिकाणी आहे. आता व्हिएन्नामधील शहराच्या मध्यभागी असलेलं सर्वात मोठं आणि अति उंच असं चर्च पाहूयात. याला सेंट स्टीफन कॅथेड्रल म्हणतात. हे रोमन कॅथलिक मधील मदर चर्च आहे बरं का. अति उंच टॉवर आणि छतावरील बहुरंगी टाइल्स जगप्रसिद्ध आहेत. या चर्चमध्ये व्हिएन्नाचे मुख्य बिशप राहतात. शिवाय त्यांचं धार्मिक अधिष्ठान म्हणजे आसनही इथंच आहे.
आता युरोपीय देशांमध्ये भारतीय जेवण मिळत असेल तर याहून मोठा आनंद कोणता असतो, आणि तेही चक्क गणेश रेस्टॉरंट नाव असलेल्या हॉटेलात. जेवण छान होतं, पण आम्हाला थोडा उशीर झाल्यामुळं मेनूमध्ये थोडी तडजोड करावी लागली. बाकी पोटोबा झाल्यानंतर बिलावर एक नजर टाकूयात. आता पाहूयात व्हिएन्नातील जागतिक वारसा स्थळापैकी एक महत्त्वाचं स्थळ म्हणजे शॉनब्रुन पॅलेस आणि येथील अतिभव्य विस्तीर्ण गार्डन अर्थात बागा. तब्बल चौदाशे एक्केचाळीस खोल्या असलेला हा पॅलेस येथील वास्तुशिल्पांचा सुंदर नमुना आहे. सतराशे चाळीस ते पन्नास या दशकात सम्राज्ञी मारिया थेरेसा हिच्या कारकिर्दीत तो बांधला गेला. ती ऑस्ट्रिया, हंगेरी, नेदरलँड, परमा सह जवळपास सोळा देशांची रोमन साम्राज्ञी होती. आणि आश्चर्याची गोष्ट मित्रांनो, तिला भारतीय वस्तूवर अत्यंत विश्वास होता. तिने अनेक वस्तू भारतीय वापरल्या आहेत आणि त्या भारतीय होत्या. विशेषतः मोती, इतर रत्ने, तसंच हिरे, सोन्याचे दागिने आणि भारतीय वस्त्र. हो, हे सगळं त्या पॅलेसमध्ये नमूद आहे. म्हणजे खूप अभिमान वाटतो ते पाहताना. मित्रांनो, ही पहा कशी टवटवीत छान गुलाबाची फुलं आहेत. नव्हे, गुलाबाचं हे बागच आहे. आपण पाहतो या ठिकाणी व्हिएन्नामधली ही बाग आहे आणि ही केवळ आणि केवळ गुलाबासाठी प्रसिद्ध आहे. गुलाब आता ही गुलाबाची झाडं आपण पाहतोय, वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या आकारची आणि वेगवेगळ्या रंगातील ही गुलाब आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे खरं तरी ही गुलाब नसून कित्येकांची स्मृती आहे. म्हणजेच आपल्या आई-वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ असो, आपल्या भावा-बहिणीच्या स्मृतिप्रित्यर्थ असो, अनेकांनी या ठिकाणी ही झाडं या ठिकाणी डोनेट केलेली आहेत. आता या खाली आपण नावं पाहूया. ही आपल्याला दिसेल की काही ठिकाणी नावं आहेत आणि काही ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी ही झाडं डोनेट करण्यात आलेली आहेत. एक वेगळी आणि छान कल्पना या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे आपण खाली पाहू शकतो अनेक नावं ज्यांच्या स्मरणात दिलेली आहेत. हे बोर्ड आपण लांबून पाहू पाहू शकतो.
आता आणखी एक सफर करूयात येथील आणखी एका स्थळाची, ते म्हणजे ऑस्ट्रियन गॅलरी बेल्वेडेअर पॅलेस. अर्थात येथे तीन संग्रहालय आणि पॅलेस अर्थात राजवाडा मिळून एक स्क्वेअर आहे. हाबर्ग पॅलेसचाही यात समावेश आहे. खास हे घोड्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि विशेष म्हणजे हे व्हिएन्नाच्या साम्राज्याचं केंद्रबिंदू होतं बरं का. चला आता पाहूयात ऑस्ट्रियाची संसद. तर मित्रांनो, इथे विकसित अर्थव्यवस्था आहे. येथील जी डी पी जगातील चौदा श्रीमंत देशापैकी आहे. या देशाने अनेक मोठे उद्योगांचं राष्ट्रीयकरण केलं आहे, त्यामुळं हा देश आर्थिक श्रीमंत आहे. या देशात सरासरी पगार महिन्याला तीन हजार पन्नास युरो आहे, म्हणजे आपल्या भारतीय भाषेत किंवा आपल्या चलनात दोन लाख त्र्याऐंशी हजार रुपये. असो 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 म्हणण्याशिवाय काय बोलणार. चला असो, आता थांबूयात इथंच, भेटूया पुढील छानशा देशाच्या राजधानीत. तोपर्यंत पाहत राहा विदेश वारी सोलापुरी.